याच्यावरती अजितदादांचा अंकुश असणं गरजे असतं जो पक्ष चांगला वाढायला लागलाय तरुणाची फळी जुळायला लागली यांच्या ज्यांच्याकडे जे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जे नुसते आव्हानत आहेत अशामुळं आजीदादा डबघायला यायला लागले ते सत्य आहे डबघायला यायला लागले दादा ते विजू केलं काय या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे विजयभाई काय केलं ते शेतकऱ्यांची मागणी घेऊन गेली संघटना वगैरे हे हे भाग बाजूला ठेवा पण ते लेकरू आज शेतकऱ्यांसाठी लढायला तिथं गेलं निवेदन मारता हे कुठले मगरुरे याच्यावरती समाज सुद्धा आता गप्प बसणार नाहीये कारण ते शेवटी पिजूभाय हे लेकरू समाजासाठी शेतकऱ्यांसाठी भांडाईसाठी तिथं गेलं होतं त्वरित सक... कठोर कारवाई गृहमंत्र्यांनी त्या मारहाण करणाऱ्या कोण व्यक्ती मला माहित नाही त्यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि आजच दादांनी यांना ज्या पदावर बसलेला तो हनमार करणार त्या पदावर तात्काळ त्याची हकालपट्टी करायला पाहिजे त्याचा राजीनामा घेऊन त्याला त्याच्यावरती फौजदारी गुन्हे जे आहेत ते सुद्धा पक्षातर्फे सुद्धा करायला पाहिजेत हकलपट्टी होणं तर शंभर टक्के गरजेचं आहे त्याच्या नेहमी वादग्रस्त वक्तव्य काल देखील त्यांनी अधिवेशनामध्ये रमी ठरताना हा काय समोर आला हे मंत्र्याला जिम्मेदारी मंत्र्याला असं करणं योग्य वाटत काय असतं बघा मंत्री सुद्धा त्यांची गरिमा राखली पाहिजे आपण काय करतो ती उच्च पदावरती इथून पुढच्या काळात तरी कोकाटे साहेबांनी त्यांच्यात बदल करणं अत्यंत गरजेचं आहे नसता पुरा शेतकरी त्यांच्या अंगावरती जाईल म्हणून पुढच्या काळात तरी कोकाटे साहेबांनी त्या मंत्रीपदाची त्या विधान भवनाची या राज्यातल्या मायबाप गोरगरीब जनतेची गरिमा राखणं गरजेचं आहे आणि त्यांनी इथून पुढच्या काळात तरी करावं नसता त्यांना सुद्धा पाय उतार व्हावा हो लागणार आहे दादा ट्विट करत सुरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचे स्पष्ट आदेश दिले ट्विट सध्या व्हायरल होत आहे ते ते मला माहित नाही परंतु गृहमंत्र्यांनी कठोरातली कठोर कारवाई ज्यांनी विजूभायावरती प्राणघातक हल्ला केला यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि पदावंतर हापूनच द्यायला पाहिजे रात्रीच सांगितलंय असे लोक पदावरती ठेवायचे कामाचे नसतात कारण अजितदादांचा पक्ष चांगल्या पद्धतीचा वाढतोय चांगल्या पद्धतीचा पोरांचा त्यांना पाठबळ मिळतोय पण असे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जर मोठमोठ्या पदावर बसवले तर ते असले हानमार करते आणि त्याचा फटका अजितदादांना बसतो बहुतेक तर आम्हाला अशी शंका आहे की येते की तटकरे साहेबांनीच ते हल्ला घडून आणायला लावलेला आहे तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडायला घडून आणायचं सांगितलंय मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा हो याच्यातून ते शेतकऱ्याचं लेकरू भाई शेतकऱ्याचा लेकरू आहे ते जर आज मागणी करायला गेले शेतकऱ्यांच्या बद्दलच्या मागण्या तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे सोप जाणार नाही तुम्हाला सुद्धा अजितदादाने सुद्धा हो। कठोरातली कठोर कारवाई करून पक्षातून पूर्ण अकालपट्टी करायला पाहिजे त्या पदावर ते ठेवायला नाही पाहिजे कारण ही जातीवाद चांगला नाही राजीव मुंडे आणि तसं विजय भाईया यांना भेटण्यासाठी आज जाणार असं आहे हा मी मुंडेताईला मी तीन दिवसापूर्वी मी पुण्याच्या दौऱ्यावर येतो त्याच वेळेस सांगितलं होतं की मी परळीला येतोय म्हणून मी आता निघालोय मी लगेच आता परळीला जातोय तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत मी मुंडेताईच्या घरी जाऊन त्यांची सविस्तर ऐकून घेणार आहे आणि ते काय मत आहे त्यांचं त्यांच्या नवऱ्याला त्यांचा खूप क्रूरपणे नवऱ्याचा फोन केलाय आम्ही राज्यभर एक या राज्याचे नागरिक म्हणून लेकर म्हणून उभा राहणार आहेत आणि उठाव करणार आहेत त्या ताईला शंभर टक्के न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे रस्त्यावरती येणार आहेत आणि तसंच मी लातूरला सुद्धा विजूबाईला सुद्धा त्यांचे हॉस्पिटल आहेत ते त्यांची तब्येत खराब आहे त्यांनाही त्यांनाही भेटतोय पाच सहा वाजता पाच सहाच्या अंदाजात मी लातूरला पण त्यांना ला भेटायला जातोय आणि ताईकड सुद्धा मी आता निघालोय मुंडे ताईकडे सुद्धा निघालोय मी त्यांना आता जाऊन परळीत दोन तीन